नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मंथन इयत्ता चौथी बुद्धिमत्ता चाचणी धडा वर्गीकरण व्यवसाय क्रमांक चार चारमधील प्रश्न क्रमांक एक्केचाळीस पासून पंचेचाळीसपर्यंत. चला तर मग आपण पाहूया. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, इडली, बर्फी, पेढे, शंकरपाळे. ह्या ठिकाणी बर्फी, पेढे, शंकरपाळे खायला गोड आहेत, इडली मात्र गोड नाही, इडलीची चव वेगळी आहे, म्हणून ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे उत्तर येतं. बेचाळीस क्रमांक, तूप, लोणी, पनीर, साखर. तूप दुधापासून बनते, लोणी दुधापासून बनते, पनीरसुद्धा दुधापासून बनते, साखर मात्र ऊसापासून बनते. साखर हा पर्याय वेगळा आहे या ठिकाणी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस बघा, आंबा, बोर, कलिंगड, जांभूळ. आंब्यामध्ये एकच बी आहे, आपण कोळी म्हणतो. बोर, बोरमध्ये पण एक बीज आहे, आपण आटोळी किंवा हाटोळी म्हणतो. कलिंगड, कलिंगड मात्र बिया भरपूर आहेत. जांभूळ, जांभळामध्ये पण एकच बी आहे, म्हणजे ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन कलिंगड, कारण का ह्याच्यामध्ये बियांची संख्या जास्त आहे. आता प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, लेखक, शिक्षक, गायक, संपादिका. आता लेखक, शिक्षक, गायक हे पुल्लिंगी शब्द आहेत, संपादिका मात्र स्त्रीलिंगी शब्द आहे, त्यामुळे याचं उत्तर संपादिका येतं. विद्यार्थी मित्रांनो, पंचेचाळीसावा प्रश्न, भूकंप, महापूर, दुष्काळ, हिवाळा. तर ह्या ठिकाणी भूकंप नैसर्गिक आपत्ती आहे, महापूर नैसर्गिक आपत्ती आहे, दुष्काळसुद्धा नैसर्गिक आपत्ती आहे, हिवाळा मात्र ऋतू आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक चार योग्य आहे. ह्या ठिकाणी एक्केचाळीसपासून पंचेचाळीसपर्यंतचे सर्व प्रश्न ह्या ठिकाणी आणि त्यांची उत्तरं ह्या ठिकाणी आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.